शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा भाजप सरकारनं केली आहे, पण
नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेल्या एका मोठ्या आणि महत्त्वाच्या घोषणेबद्दल. हो, कर्जमाफी योजनेबद्दल. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, सरकारने शेतकऱ्यांचा दसरा गोड करायचं ठरवलंय. दोन ऑक्टोबरला म्हणजे अगदी दसऱ्याच्या मुहूर्तावर एक मोठी कर्जमाफी योजना लागू होणार आहे. याला एक प्रकारची दसऱ्याची भेट म्हणूनच पाहिलं जातंय. पण थांबा, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ही कर्जमाफी सगळ्याच शेतकऱ्यांसाठी आहे का? तर याचं उत्तर आहे, सरकारने स्पष्ट केलंय की दोन हजार एकवीस पासून ते आतापर्यंत म्हणजे गेल्या चार पाच वर्षात ज्यांनी शेतीसाठी कर्ज घेतलंय फक्त त्यांनाच ही कर्जमाफी लागू होईल. ही योजना संपूर्ण राज्यात एकाच वेळी लागू होत नाहीये. सरकार हे काम टप्प्याटप्प्याने करणार आहे आणि पहिल्या टप्प्यासाठी त्यांनी चौदा प्रमुख कृषी जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये निवडलेल्या या चौदा जिल्ह्यांमध्ये मराठवाडा आणि विदर्भातल्या जिल्ह्यांवर जास्त भर दिसतोय. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि तिकडे अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा यांसारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांतील शेतकऱ्यांना ऑक्टोबरपासूनच लाभ मिळायला सुरुवात होईल. चला तर या सगळ्या माहितीचा सार एकदा पटकन बघूया. एक, दसऱ्याच्या मुहूर्तावरची घोषणा. दोन, फक्त गरजू शेतकऱ्यांसाठी कडक नियम. तीन, दीड लाखांची कर्जमर्यादा आणि चार, पहिल्या टप्प्यात चौदा जिल्ह्यांपासून सुरुवात. आणि या सगळ्याच्या शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच की सरकारने जे नियम आणि अटी ठेवल्या आहेत त्या खरोखरच त्या शेवटच्या आणि सर्वात गरजू शेतकऱ्यापर्यंत पोचून त्याला दिलासा देऊ शकतील का? नाही, ही काही सरसकट कर्जमाफी नाहीये. सरकारने यासाठी काही अटी ठेवल्या आहेत आणि त्या समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, सरकारला हे नक्की करायचं आहे की योजनेचा फायदा फक्त खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचावा. त्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. ही समिती प्रत्येक अर्ज आणि कागदपत्र नीट तपासूनच कोण पात्र आहे हे ठरवणार आहे. मग पात्र कोण आणि अपात्र कोण हे कसं ठरणार? तर गरजू शेतकरी ओळखण्यासाठी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा पुरावा मानला जाईल. पण ज्या कुटुंबांमध्ये कोणी आयकर भरतं किंवा सरकारी नोकरीत आहे त्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही हे स्पष्ट करण्यात आलंय. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या आकड्यावर. या योजनेनुसार प्रत्येक पात्र शेतकऱ्याला जास्तीत जास्त दीड लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. ही कर्जमाफीची एक मर्यादा आहे. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याचं कर्ज दोन लाख रुपये असेल तर सरकार त्यातले दीड लाख रुपये माफ करेल, पण उरलेले पन्नास हजार रुपये त्या शेतकऱ्याला स्वतःच भरावे लागतील. आणि हो, सरकारने फक्त कर्ज थकवणाऱ्यांचाच नाही तर जे शेतकरी प्रामाणिकपणे कर्जाचे हप्ते भरतायत त्यांचाही विचार केलाय. अशा नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून पंचवीस हजार रुपयांपर्यंतची एक विशेष सवलत दिली जाणार आहे. आता ही योजना कुठल्या कर्जांसाठी लागू आहे? तर ही फार जुन्या कर्जांसाठी नाहीये.